माझं नाव सविता विनोद निमडके. मी पळशाची रहिवासी आहे. मला दोन मुलं, एक मुलगी मुलगा आहे आणि माझे मिस्टर सेवक शाळेवर आहेत. वेतन कमी असल्यामुळं घरकाम धकत नव्हतं. माझी परिस्थिती खूप नाजूक होती. खूप नाजूक म्हणजे काय, मी एक सिंगलभर चहा करतो म्हणायची सुद्धा माझी ऐपत नव्हती. एवढी परिस्थिती नाजूक होती की मला गावातील जर आमचे पाहुणे रावणे कोणी समजा, तर कसं असते, गरिबी पाहून लोक तुच्छ समजत असतात. शेवटी संघर्ष हा करावाच लागत असतो महिलांना. मला हे लहानपणापासून त्याची जाणीव होत असते, कारण माझी आई खूप बिमार असायची, त्याच्यामुळं लहान बहीण भाऊ सांभाळायची मला खूप सवय झाली होती. मला वाटायचं की संघर्षातूनच काहीतरी आपल्याला भेटू शकते, म्हणून मी जास्ती धाडस करायची. आणि मग मी काय केलं, नंतर मला एक छोटा मुलगा झाल्यावर दुसऱ्याच्या मशीनवर मशीन काम शिकलं. मूल घेऊन शिकणं खूप अवघड होतं, आपल्याला कोणी सहकार्य करत नव्हतं. मुलाच्या पायाला प्रत्यक्ष दोरी बांधून ठेवायची मी आणि शिवणकाम शिकायची आणि ते झोपला की पाळण्यात नेऊन टाकायची. असं करत करत मी खूप दिवस कठीणीचे काढले. मग मला वाटू लागले की मला पण ब्लाऊज चांगले येतात. चांगले शिकताना मला वाटायचं की जर 100 रुपये महिना, तेव्हा परिस्थिती पैशाची नव्हती जास्त, 100 रुपये महिना शिकवायचा. 100 रुपये महिन्याने मी बऱ्याच एक 20 मुली अशा शिकवायला सुरुवात केली. जर जाऊ द्या मला 20 जर मुली शिकल्या तर 2000 रुपये आपल्याला असंच आपलं घर धकत असते. म्हणून मी मुलींना शिकवण्याचा संघर्ष हातात घेतला आणि मी त्यांच्या माध्यमातून मशीन पण उपलब्ध केल्या, टेबल बसायला उपलब्ध केले. कारण का तर मला वाटायचं की माझ्या दुःखाचं मी राहील तर एक दिवस मी खचून जाईल, स्वतःला संपून घेईल. आणि संपवण्याचा खूप वेळेस प्रयत्न केला, मात्र मला काहीतरी पुढं करायचं होतं. माझ्या ह्या मनामध्ये जिद्द राहायची की मी सविता तुला मरायचं नाही तर तुला जगायचं आहे आणि तुला काहीतरी करायचं आहे, असं माझ्या मनात नेहमी मला असं वाटत राहायचं. मग मी मुलींना शिकवलं. शिकवून नंतर आमच्या गावामध्ये MSRLMचा उमेद अभियान आलं. मला गटात जायचं होतं आणि त्यावेळेस परिस्थिती अशी होती की DRDच्याच लोकांना गटात घ्यायचे आणि माझं DRD आहे ना आहे हे मला माहिती नव्हतं. म्हणजे मला कळतच काही नव्हतं DRD open हे काय म्हणतात ते. महिलांना म्हणलं मला गटात घ्या, महिला घेत नव्हत्या. नंतर मी मला गटात घेतलं, मी गटात झाले. गटात झाल्यावर आमच्या आशा वर्कर ताई येतात संगीता, त्यांनी मला CRP म्हणून उभं केलं. मी बचत गटामध्ये CRP म्हणून काम करते, म्हणजे समूह साधन व्यक्ती. आणि माझा स्वभाव असा की कोणाकडनं 1 रुपया फुकट खायचा नाही. मी ज्यावेळेस माझ्या गावामध्ये, पळसा या गावामध्ये मी रहिवासी असून 15 वर्ष किरायानं राहिले, मग आता कोणाचं मी इटलेलं खाल्लं असेल, मग आता कोणाचं नाही खाल्लं. मी माझं काम करून खाल्लं असेल, मग आता मी कोणाचं फुकट नाही खाल्लं. बऱ्याच जणांच्या घरी स्वयंपाक टाकून दिला स्वयंपाक असेल तर मी सांगायची की मला दे, मी खाईन. असे दिवस मी काढलेले आहेत. कारण मला माहिती आहे अन्न की ज्याला अन्न आहे त्यालाच ज्ञान आहे. आणि त्यांच्याकडे असायचं मग आता माझ्याकडे काही नसायचं, म्हणून मी त्याला संघर्षाला झटत राहायची. आणि मला मुलगा मुलगी झाल्यानंतर मी बचत गटात झाले. बचत गटातून सगळं काम करायला शिकले. आणि मग मला वाटू लागलं की माझ्यासारख्या अशाच महिला मी जर उभ्या केल्या तर चांगलं होईल, म्हणून मी एक संघटन तयार केलं आणि मी महिलांना आधार देत राहिले आणि मुलींना सांगत राहिले की अगं आजच्या तुम्ही मुली उद्या तुम्ही एक जिजाऊ सावित्री होऊ शकता. आणि खरंच आपण या नवरात्र उत्सवामध्ये आपण जे हे करतो, जयंत्या साजऱ्या करतो. जे राजमाता जिजाऊची जयंती करतो, सावित्रीबाई फुलेची करतो, अहिल्याबाई होळकरची, माता रमाईची, अशा बऱ्याच ह्या महान देव्या होऊन गेल्या, यांची आपण जयंती साजरी करत असतो. मात्र जयंती साजरी करून होते काय, शिल्लक हातात येते काय? 9 दिवस आपण माता दुर्गाचं आव्हान करत असतो, तिची प्रार्थना करत असतो की आपल्याला सुख शांती लाभू दे. मात्र शेवटी मिळतं काय? जे मला वाटतं की अशा मी कार्य करत असताना मला भरपूर अडचणी येत गेल्या, मात्र त्या अडचणीवर मी मात करत ठामपणे उभे राहिले की एक ते तुका म्हणे तुझं आहे तुझं पाशी, तू जागा चुकलाशी. आणि एक दिवस आपण ठाम उभं राहिलं तर 100% आपल्या पाठीमागं, का की दुनिया झुकता है झुकाने वाला चाहिए. मला हे असं वाटायचं आणि मी खरंच त्या संघर्षाच्या पाठीमागं जायची. आणि संघर्ष शिकल्यावरच आपल्याला काहीतरी सापडत असतो. आणि मला ह्या ज्या गावातील तालुक्यातील जे बरेच पाहुणे रावणे कोणी जे जवळपासचे असतील लोक बोलत गेले, मला त्या लोकांचं खरं कौतुक वाटते की त्यांनी मला बाहेर काढायचा प्रयत्न केला. त्यांना माहीत होतं की माझ्यात काहीतरी गुण आहे. आणि मला एकच होतं की मला ज्या ज्या लोकांनी मला बोललेत त्या लोकांना मला वाटायचं की मी तशी नाही नाही, मग आता सांगायचं कसं मी, मग आता मी सांगण्याचा प्रयत्न केला कामातून, माझं काम दाखवलं की मी तशी नाही म्हणून मी काम दाखवलं. म्हणून मी आज माझ्या कार्यामध्ये माझे मिस्टरांना खूप अडचणी आणत गेल्या की मला संपवण्याचा प्रयत्न होत होता आणि माझं काम टिकवण्याचं होतं. आणि मला परमेश्वरावर पक्का भरोसा होता की माझं एक दिवस 100% नाव होईल, हे माझा अंत मन सांगत होतं मला. आणि मी काम करत असताना माझ्या भागातलेच बरशेवाड्याचे प्रभाकर दादा हे माझ्या जीवनामध्ये आले आणि मला त्यातून पत्रकार बांधवांचं सहकार्य भेटलं. मला वाटलं नाही की आजही मी सांगतो ना, मला वाटत नाही की मी एवढी मोठी आहे, मी काहीच नाही, सर्वसामान्य आहे, सर्वांसाठी छोटीच आहे, सगळ्यामधली बहीण आहे, तुमच्याच भावातली मी बहीण आहे आणि तुमच्याच पळशातली. मी तर सांगतो ना, माझं माहेर बेलदर आहे, मग आता मी बेलदऱ्यामध्ये जन्म घेतला नाही तर पळशातच घेतला. मला असं वाटतं की हेच लोक माझ्या मदतीला येतील, मी कोणाला दोष समजत नाही. यांच्यामुळं मी बाहेर आले, माझ्यामुळं अनेक मुलीचे लग्न लागले, अनेक मुलीला मी मदत देऊ शकले आणि अनेक महिलांना मी उद्योग देऊ शकले. आणि मी सांगते ना, जर आपण मी एका एका दिवशी 16-16 17-17 ब्लाऊज शिवायची, माझ्याकडं पोत्याचा एक स्टॉक राहायचा शिवून, मी 45-45 ब्लाऊज एक एक दिवस कट करायची, एवढं काम करायची. मला जिद्द होती मी करून दाखवतो म्हणून, आणि ते मी आज करून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मी महिलांना पण सांगते की तुम्ही असंच समोर या, घाबरू नका, मरू नका, आई वाईट कधी वागू नका आणि वाईट व्यसनाच्या अधीन जाऊ नका. तुम्ही फक्त ठाम उभे राहा आणि 100% यश तुमच्या पदरामध्ये पडणार. आणि हे मी तुम्हाला सांगते की खरंच आज मी एवढी समाधान आहे की ज्याच्याकडे 100 एकर शेती असेल ते समाधान नाही, मात्र मला वाटते की माझ्याकडे काहीतरी आहे. माझ्याकडे काय आहे? फक्त ह्या लोकांचा आशीर्वाद आहे, गोरगरिबाची मी केलेली सेवा, मला हे समाधान मिळत असतो. म्हणून मी माझ्या घरातलं काम करून बाहेर जात असतो की मला धडपड असते. मी म्हणत असते माझ्या मुलीला, माझी मुलगी आज 10वीला आहे, माझा मुलगा पण जॉब करत असतो, त्यांना मी सांगत असतो की अरे मी तुमची आई आहे, ज्यांच्याकडे आई नाही त्यांनी काय करावं, त्यांची आई मला बनू द्या, मी तुमची तर आई आहेच ना, मी कुठं जाणार आहे, मी तुमचीच आई आहे, मग त्यांची आई मला बनू द्या. म्हणून मी सारखं ज्या अनाथ मुली आहेत त्यांना मी गळ्याला घेण्याचा प्रयत्न करत असते. आणि खरंच मला एवढं सांगावं वाटते की प्रत्येक मुलीला, प्रत्येक आईला जर आपण आईप्रमाणे पाहिलं, बहिणीप्रमाणे पाहिलं, तर खरंच ह्या गावातला नाही तर ह्या जगातला, या भारतातला, ह्या देशातला स्त्रीवर होणारा अन्याय कुठेतरी थांबला जाईल. आणि खरंच ही थांबल का, कवा थांबल? ज्यावेळेस तुम्ही या फोटोतल्या देव्याची पूजा करता आणि जीवन जगती महिलावर अन्याय करता, हे अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे. आपण प्रत्येकाला बहीण मानलं पाहिजे, आई मानलं पाहिजे. नवरात्र उत्सव आपण देवीची प्रार्थना करतो, हीच देवी जर आपण आपल्या मनात धरली तर हीच देवी म्हणून आपण जर त्या एखाद्या मुलीला खरंच मदत केली तर तीच आपली आई आहे. आपण जर असं करत राहिलं तर खरंच आपल्यातला जे अन्याय आहे ते दूर होईल. कारण की एक प्रशासनाचं मी खरंच कौतुक करते की आज गणपती उत्सव असेल, दुर्गादेवी उत्सव असतील, अनेक सण असतील, अनेक जयंत्या असतील, डीजेच्या माध्यमातून होत गेल्या. डीजेचा परिणाम भरपूर कानावर पडत गेला. बऱ्याच लोकांना ऐकू येत नाही, कानाचे पडदे फाटत असतात. आणि पोलीस प्रशासनाचं मी मनापासून कौतुक करते, धन्यवाद करते त्यांना की आज हे डीजेचं परिणाम थांबलेला आहे. आणि CCTV कॅमेरे म्हणजे आज नाही तर ते मुलगा काहीतरी आगाऊ व्यसन करत असतो, कारण दुष्काळ पडत असतो, पैसा हाताला लागत नाही, काम लागत नाही. या ग्रामीण भागात हाताला काम नसल्यामुळं आम्हाला हे उद्योग सुरू करावे लागत असतात. बचत गटामध्ये मी हे उद्योग केला, पापड उद्योग सुरू केला आहे. ह्याच्या माध्यमातून मला बऱ्याच महिला कामाला लागत असतात. मी त्या महिलांना बोलून घेत असते, या भागातले पूर्ण पापड करून देत असते. आणि CCTV कॅमेरे जे बसवलेत ते खरंच या लोकांना जगण्याचं आणि त्यांना एक चालण्याचं एक भीती कुठेतरी निर्माण राहिली की ह्या कॅमेऱ्यामध्ये आज हे कॅमेरा तिसरा डोळा आहे, कारण हे दोन डोळे खोटं बोलतील, मात्र हे कॅमेरा खोटं बोलत नाही. म्हणून ह्या कॅमेऱ्याच्या समोर प्रत्येक जण सरळ वागण्याचा प्रयत्न करील आणि त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी ठामपणे त्यांना संघर्ष करायची गरज पडणार नाही.